बातमी मुंबईत आहे. मुंबईमध्ये सुरू असलेल्या रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रीट करण्याच्या कामामध्ये जुने फुटपाथ गायब करण्यात आलेले आहेत. अनेक ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूचा फुटपाथ बांधण्यात आलेला नाही. काही ठिकाणी फक्त एकाच बाजूला निमुळते फुटपाथ बांधण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे पादचाऱ्यांना रस्त्यावरून चालताना अक्षरशः जीव मुठीत धरून चालावं लागतंय. त्यातही अनेक ठिकाणी फुटपाथ काढल्यानंतर त्या जागी मोठ्या संख्येनं वाहन पार्क करण्यात आलेले आहेत. या सगळ्याबाबत नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सांताक्रूज परिसरामधील पादचारी आणि रहिवाशांशी या सगळ्या संदर्भात संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
सध्या संपूर्ण मुंबईमध्ये रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे. जुने रस्ते खोदून नवे रस्ते तयार केले जात आहेत. मात्र अनेक ठिकाणी असं निदर्शनास येत आहे की जे रस्त्यावरती पूर्वीचे फुटपाथ होते ते फुटपाथ काढून टाकण्यात आले आहे आणि काही ठिकाणी रस्त्याच्या एकाच बाजूला फुटपाथ ठेवण्यात आले आहे, तर काही ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूचे फुटपाथ हे काढून टाकण्यात आले आणि याचा सर्वसामान्य नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठा त्रास होतोय. आपण जर ही बाजू बघितली तर ही मार्किंग आहे. या मार्किंग पर्यंत आधी हे सांताक्रूज परिसरातला आपण रस्ता दाखवतोय. या सांताक्रूज परिसरामध्ये या ठिकाणी फुटपाथ होता, मात्र हा फुटपाथ आता नवीन रस्ते तयार करण्यात आले, यामध्ये काढून टाकण्यात आले आणि याच विषयी या ठिकाणच्या नागरिकांच्या अनेक तक्रारी आहे. नेमक्या काय तक्रारी आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, आपण जाणून घेणार आहोत. सर, आधी फुटपाथ होता का आणि आधी रस्त्याची परिस्थिती काय होती आणि आता काय आहे?
या ठिकाणी दोन्ही बाजूला पहिल्यांदा फुटपाथ होते, ज्याच्यावरून पादचारी लोक चालण्याचा वापर करत होते. पावसामध्ये या ठिकाणी पाणी भरतं, तर फुटपाथ नसेल तर पाण्यातनं लोकांना चालायला लागतं. फुटपाथ काढल्यामुळे एक मेन लोकांना त्रास होणारी गोष्ट म्हणजे त्यांना पाण्यातनं चालायला लागणार आहे. फुटपाथ काढल्यामुळे ह्या बाजूला ज्या वसाहती आहेत त्यांचे जे कंपाऊंड वॉल आहेत त्यांना देखील उद्या पार्किंग करताना किंवा गाड्या चालू करताना लोक डॅमेज करू शकतात. ते डॅमेज झाल्यानंतर त्यातून अपघातातनं त्या बाजूला जर कोसळली भिंत तर लोकांना त्याच्यापासून अपघात होऊ शकतो. ही एक त्याची दुया आहे. आणि मेन म्हणजे रस्ता म्हटल्यानंतर तिथे फुटपाथ असायला पाहिजे. फुटपाथ नसल्यानंतर अनधिकृत गोष्टींना इथे प्रोत्साहन मिळतं आणि त्या गोष्टी ताबडतोब थांबण्यासाठी दोन्ही बाजूला फुटपाथ असणं हे आवश्यक आहे.
तुमची या सगळ्या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे? कारण फुटपाथ अनेक ठिकाणी नाही आहे. आपण हा एकच रस्ता बघतोय, मात्र सांताक्रूज मधली परिस्थिती काय आहे?
इथे काय, इथे चालायला संध्याकाळचे असते ते तुम्ही बघायला पाहिजे, ते गारमेंटवाले त्यांच्या मागे एवढे सामान असतं की ते जसे आणि ते बघत पण नाही कसं चालायचं. तर आम्ही कसे चालवतात माणसं आहेत ते एकदम हे करतात. आणि इकडे जे रिक्षा किंवा काही पार्किंग असतं इकडे रॉंग थिंग्स होत असतात, बसून लोक ड्रिंक्स घेत असतात, हे असतात. It's difficult आहे, सेफ्टी पण नाही आहे, फुटपाथ पण नाही आहे. तर ते तुम्ही कॉर्पोरेटना बोलून काय ते सांगा.
फैमिली को प्रॉब्लम हो सकता है आगे, बच्चे भी हैं हमारे।
फॅमिलीला प्रॉब्लेम होणार आहे.
दोन्ही बाजूला फुटपाथ पाहिजे, बस एवढंच.
आणि यासोबतच ज्या या ठिकाणी पार्किंग केली जाते, या पार्किंगमध्ये अनधिकृत वाहनं पार्किंग केली जाते, मग त्यामध्ये दारू पिणे असेल असे प्रकार, त्यासोबतच अन्य अंमली पदार्थाचं सेवन करणं असेल, हे सगळे प्रकार घडत असल्याची तक्रार स्थानिक नागरिक करतात. मात्र प्रमुख तक्रार हीच आहे की नागरिकांना चालण्यासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूनी फुटपाथ हवा आहे. कॅमेरा पर्सन अरविंद मोरे सह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.